मी सहज माझे डॉक्टर अमोल कोल्हेंचे सं- म्हणजे ओळख होती, मी त्यांना फोन केला, डॉक्टर तुम्ही यावेळेस खासदारकीला उभं राहता का?
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यात ठिकठिकाणी भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. कडूसमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नदी कोरडी पडली आहे. कडूस आणि तालुक्याच्या सर्वच टंचाईग्रस्त भागात पाण्याचे टँकर चालू करावे अशी ठिकठिकाणच्या ग्रामस्थांची मागणी आहे. खेड तालुक्यातील शेतकऱ्यांवर मोठं पाणी संकट आलं आहे. पाण्याअभावी पिके जळण्याच्या मार्गावर आहेत. धरणांच्या तालुक्यावर दुष्काळाचे सावट आले आहे. एक महिना पाणी सतत सोडल्यामुळे आज भामा आसखेडमध्ये जो पाणीसाठा शिल्लक राहिला आहे त्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यकर्त्यांच्या खेड तालुक्यावरील अन्यायकारक भूमिकेबाबत खेड तालुक्यातील जनतेकडून प्रचंड संताप व्यक्त होत आहे. ठिकठिकाणच्या गावातील नागरिकांनी आपापल्या भागातील व्हिडिओ पुणे लाईव्हकडे पाठवले आहेत. भामा नदीत भामा आसखेड धरणातून पाणी आवर्तन सोडण्यात यावे अशी खेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी मागणी लावून धरली आहे. बारामती लोकसभा निवडणूक होती म्हणून पालकमंत्री यांनी पाणी सोडले, मात्र खेड तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी आवश्यक असताना आता पाणी आरक्षण नाही असे अधिकारी सांगत असल्याचे शेतकरी बोलत आहे. पाटबंधारे विभागाचे अधिकारी जिल्हाधिकारी यांच्या ताब्यात पाणीसाठा असल्याचं सांगत आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतून चिखली येथील ओढ्यातून रसायन मिश्रित सांडपाणी इंद्रायणी नदीच्या पात्रात थेट सोडले जात आहे. खेड तालुक्यातील मोई, कुरुळी, चिंबळी आणि आळंदी देवाचे येथील परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. महापालिका प्रशासनाने त्वरित कारवाई उपाययोजना करण्याची मागणी परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी केली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका उपायुक्त यांच्याशी संपर्क साधला असता हे पाणी सोडणारे ठिकाण शोधण्यात आले असून कारवाईचे काम सुरू असल्याचे पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितले. खेड तालुक्यातील आंबेठाण गावातून एक विवाहिता पाच वर्षाच्या मुलासह बेपत्ता झाली आहे. प्रियांका मांडेकर असे संबंधित विवाहितेचे नाव असून याबाबत माहिती असल्यास संपर्क करण्याचे आवाहन नातेवाईक आणि पोलिसांनी केले आहे. राजगुरुनगर येथील भोपाळबुवा महाराज सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडा शर्यती मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. राजगुरुनगर शहरातील गडई मैदानातील भोपाळबुवा महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी गावकऱ्यांनी गर्दी करून दर्शन घेतले. बैलांची मिरवणूक, लोकनाट्य तमाशा व धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. गुरुवार दिनांक नऊ मे रोजी गडई मैदानाजवळील कुस्त्यांच्या आखाड्यात सायंकाळी नामांकित पैलवानांच्या चितपट कुस्त्या होणार आहेत. राजगुरुनगर येथील भोपाळबुवा महाराज व सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त बैलगाड्याच्या शर्यती झाल्या. शर्यत झाल्यानंतर चक्क एक बैलगाडा पुणे नाशिक महामार्गावर डांबरी रस्त्यावर धावताना दिसून आला. सोशल माध्यमांत हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.
ई गाणी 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 गाणी. ई स्पीड काय पकडली. चल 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 चल.
तेरा प्राथमिक शिक्षिका महिलांनी एकत्र येऊन सखी इव्हेंट मॅनेजमेंट ग्रुप RajGurunagar तयार करत सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे.
ही व्हिडिओ आपल्या राजगुरुनगरकरांसाठी तसेच देशातील, राज्यातील, जिल्ह्यातील आणि तालुक्यातील
मतदारांमध्ये जनजागृती करून मतदान करावे असे आवाहन करण्यासाठी तरुणांनी प्रबोधनपर व्हिडिओ सोशल माध्यमांत प्रसारित केले आहेत.
अनमोल मताबद्दलच बोलत आहे, कारण तुमचं एक अनमोल मत आपलं राजगुरुनगर, आपला भारत.
संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर श्री संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी झाली.
चाकण येथे दहा मे दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे प्रचारानिमित्त शरद पवार, उद्धव ठाकरे व नाना पटोले यांची सभा चाकण मार्केट यार्ड येथे होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र गौर यांनी सुरक्षा आढावा घेतला. यावेळी महाविकास आघाडी पदाधिकारी व चाकण पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी उपस्थित होते. लोकसभेत गेल्यावर सत्ता आवश्यक असतेच असं नाही. सत्ता नसतानाही कामं करता येतात. फक्त आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीचा हा जागरूक म्हणून लौकिक असावा लागतो, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी केलं. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शिरूरमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांची जाहीर सभा शिरूरच्या पाच कंदील चौकात पार पडली. या सभेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, माजी मंत्री राजेश टोपे, प्रवीण गायकवाड, अंकुश काकडे, आमदार अशोकबापू पवार, आमदार रोहित पवार आदी उपस्थित होते. विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आढळराव पाटील यांना विजयी करा असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उरुळी कांचन येथे जाहीर सभा झाली. या सभेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, विकासाचे प्रश्न मार्गी लावायचे असतील तर आपल्याला शिवाजीराव आढळराव पाटील यांना विजयी करावे. समोरचा उमेदवार हा कुठलेही प्रश्न मार्गी लावू शकला नाही, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या असे म्हणत कोल्हे यांच्यावर जोरदार प्रहार केला.
तो तो प्रदीप कंदला मी सांगितलेलं होतं, पण प्रदीप कंद म्हणला मला खासदारकीत इंटरेस्ट नाही, मला आमदारकीत इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे तिथं तिथं ते बारगळलं. अशा अनेक दिलीपरावांना मी विनंती केली वळसे पाटलांना, दिलीपराव बाद झाला ना आता इथं MAHARASHTRA मध्ये, आता जावाच दिल्लीला, तुमची गरज आहे. ए म्हणले दिल्लीला नाही, दिल्लीला नाही. आणि मग काय करावं काय करावं असाच मुंबईच्या घरी बसलो होतो आणि आपल्या धनंजय मुंडे यांचा विरोधी पक्षाचा बंगला बी थ्री किंवा बी फोर हा तिथं होता. आणि मला मी सहज माझे डॉक्टर अमोल कोल्हेंचे म्हणजे ओळख होती, मी त्यांना फोन केला, डॉक्टर तुम्ही ह्यावेळेस खासदारकीला उभं राहता का? ते म्हणले दादा माझा काहीच संबंध नाही, मी शिवसेनेमध्ये, असं कसं तुम्ही काही म्हणता? म्हणलं तुम्ही या, आपण तुम्हाला खासदारकीला शिरूर लोकसभा मतदारसंघातून उभं करू. आणि तशा पद्धतीने मी बोलवलं बोलवल्या बोलवल्या उद्धवजी ठाकरे साहेबांना ती बातमी कळली. उद्धवजींचे सारखे फोन यायला लागले त्यांच्या फोनवर. मी ते बघितलं, उद्धवजी ठाकरे त्यांचा फोन घेतला आणि माझ्या खिशात ठेवला. म्हणलं ते गप्प बसा आता तुम्ही. मस्तपैकी आम्ही आमच्या घरी जेवलो आणि धनंजयला सांगितलं चार वाजता प्रेसला, आणि मी प्रेसला घेऊन गेलो आणि तिथे जाहीर केलं डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार. त्यांनी सांगितलं का मी फक्त प्रचार करणार, बाकीचं जे काही कार्यकर्ते विर्यकर्ते जे काही असेल ते सगळं तुमचं तुम्ही बघायचं. हा म्हणलं आम्ही आमचं दिलीपराव सगळे आम्ही बघू, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त प्रचाराला वेळ द्यायचा, आपण जीवाचं रान करू. आणि त्यावेळेस खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर मराठी मालिका बघत असतं किंवा हिंदी पण मालिका, म्हणजे एक वेळ नवऱ्याला जेवायला घालायला उशीर करतील पण मालिका सोडणार नाही. थांब रे तू थांब जरा, थांबा ना, रोजच आहे तुमच्या जेवणाचं, जरा बघते ना मी, चालली ना आजची सिरियल मला बघायला नको का? मग माझा जमलिंग होतं की काल काय झालं आज काय सांगितलं. त्याच्यावर आम्ही पण गप्प बसतो, बाबा तू बघ नंतर जेवायला घाल, पण घाल जेवायला. मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु त्यावेळेस छत्रपती संभाजीराजेंची भूमिका फार गाजलेली. आपल्याला आज छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या समोर आला की एक शौर्य योद्धा कसा असू शकतो, एक राजा एकही त्या ठिकाणी युद्ध न हरलेला. परवा असंच झालं, तिथं भूमिपूजन करताना त्या युद्धाच्या ऐवजी इलेक्शन म्हणून निवडणूक न हरलेला झालं. ब्रेकिंग न्यूज, अजित पवार युद्ध विसरलेले, निवडणूक डोळ्यासमोर आली. त्याच्यामुळे युद्ध न हरलेला अशा पद्धतीचं हा आपला राजा. आणि माझ्या खूप दिवस मनामध्ये होतं की या राजाचं असं का स्मारक करायचं की आपला आपल्याला पण अभिमान वाटला पाहिजे, त्यांच्या नावाला साजेस स्मारक वडूला आणि तुळापूरला त्या बाबतीमध्ये करायचं. आणि मी त्याचा बराच प्रयत्न करून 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 आता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमचे बाकीचे सगळे महायुतीचे सन्माननीय सहकारी त्यांनी व्यावसायिक परिणाम व्हायला लागला. मी कलावंत आहे, मी अभिनेता आहे, मला वेगवेगळ्या मालिका करायच्या असतात, मला त्याच्या संदर्भामध्ये शूटिंग असतं, त्या शूटिंगला मला वेळ मिळत नाही.
त्याच्यामुळं मी लोकांना वेळ देऊ शकत नाही. माझे चित्रपट असतात. अहो त्यांनी तर एका चित्रपटामध्ये नथुराम गोडसेची भूमिका केली, म्हणजे एवढा कहर की एकदम छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजीराजे आणि एकदम नथुराम गोडसे. मी त्यांना म्हणलं हे असं कसं? ते म्हणले आपलं आपण कलाकार आहे, त्याच्यामुळे काय जे भूमिका सांगतील आणि जे आपल्याला मानधन देतील ते काम आपण करणार. अरे पण म्हणलं जरा तरी जसं काही अभिनेते खराब ऍडव्हर्टाईज करायला तयार होत नाही, समजा काही वेळ जे एखादा तरुण तरुणींना व्यसन लागणारी गोष्ट असेल तर ते नाही तयार होत. ते म्हणता येते नाही माझ्या बुद्धीला पटत नाही, मी जरी पैसे मला मिळणार असतील तर ती जाहिरात मी करणार नाही, मी काहीतरी माझ्या समाजाचं जनतेशी बांधिलकी आहे त्याच्यामुळे मी ते करणार नाही. असे पण उदाहरण आहेत. आणि काही काही पैसे करता कुणाच्या जाऊन लग्नात नाचतील, कुणाला वाढायला बसतील, काही करतील, फक्त त्यांना पैसा पाहिजे असतो. आणि ते तेवढा पैसा मिळाला की कुणाच्याही वरातीत नाचत बसतात, काही कर काही म्हणजे ते जे सांगितलं ते करत असतात. नाहीतर म्हणतील अजित पवारांनी कलाकारांचा अपमान केला. तसं नाही, कलाकार तर दिग्गज आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे. सांगायचं तात्पर्य त्यांना मी नंतर एवढं समजावून सांगितलं, डॉक्टर कोल्हे थांबा, असं करू नका, तुम्ही राजीनामा देऊ नका, फार माझी अडचण होईल, लोक मला पण बोलतील तुला कळत नव्हतं का, तू कसं काय असा उमेदवार आणला. आणि त्याच्यातून आम्ही कसं बसं सांगून सांगून साहेब सांगायचे, साहेब म्हणायचे तू त्या ठिकाणी शोधून काढलं ना, तू तिकीट द्यायला लावलं ना, तू सांग आता त्यांना. आणि अशा पद्धतीनं कसं बसं ते पाच वर्षाच्या करता बाबाला राजीनामा न देता तिथं थांबायला सांगितलं. मित्रांनो, त्याच्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी भूमिका केल्या आणि किती वेगवेगळे डायलॉग मारले तरी ते कलावंताचं काम आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणं हे राजकीय क्षेत्रातल्या माणसाचं काम आहे आणि ते व्रत शिवाजीराव आढळराव पाटलांनी स्वीकारलेलं आहे. त्यांनी त्याच्यामधनं ते पूर्वाश्रमीचे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थापना झाले तेव्हा आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष होते, मला वाटतं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून पण त्यांनी काम केलं. त्याच्यामुळं तसं आम्ही आणि ते फार काही दूरचे असण्याचं काही कारण नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की यावेळेस पण आम्ही असाच पद्धतीचा विचार केला आणि यांनी तर मला सांगितलं होतं की मी राहणारच नाही. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मला ज्यावेळेस मी अनेक वर्ष पवार साहेब सांगतील ते ऐकत आलो, परंतु नंतरच्या काळामध्ये तीस वर्ष उलटून गेल्यावर मी साहेबांना म्हणलं की साहेब आता तुम्ही थोडंसं आम्ही प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, मी, त्याच्यामध्ये जयंत पाटील पण आमच्यात होते, आम्ही सगळेजण, भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, खूप जण, ऐंशी टक्के लोक, आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, एकदा तर शंभर टक्क्यांनी सांगितलं, साहेब आता उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार पडलेलं आहे, आम्हाला असं वाटतं की आपण भाजपबरोबर मागं तुम्ही बाहेरनं पाठिंबा दिलेला होता दोन हजार चौदाला, नंतर मग काय झालं, तुमच्या मनात बदल झाला, दोन हजार सतराला तुम्ही त्यांच्यावर जायचं ठरवलं होतं, त्यावेळेस तुम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही शिवसेनेला बाजूला करा. अमित शहा म्हणले मी शिवसेना आमची अनेक वर्षांची मैत्री आहे, आम्ही बाजूला करणार नाही, ते होऊन बाजूला गेले तर गोष्ट वेगळी. त्यावेळेस बारगळलं, असं अनेकदा ते गोष्ट बारगळली. पण म्हणलं की आता आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचतो, त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे जर सत्ता असेल तर बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसाला तुम्ही न्याय देऊ शकता, सर्व जाती धर्माच्या लोकांना तुम्ही न्याय देऊ शकता, विदाऊट सत्ता तुम्ही न्याय देऊ शकत नाही. तुम्ही मोर्चे काढू शकाल, तुम्ही आंदोलन करू शकाल, तुम्ही उपोषण करू शकाल, तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या रॅली घेऊ शकाल, पण त्याच्यातून तुम्हाला प्रश्न सोडवता येणार नाही. आणि तुम्ही बघा, चव्हाण साहेबांची राजकीय कारकीर्द काढली तर एकदा अपवाद वगळता चव्हाण साहेबांनी नेहमी सत्तेच्या बरोबर राहण्याचा प्रयत्न केला, तो स्वतः करता केलेला नव्हता, तो समाजाच्या करता केलेला होता. मग माझा मागासवर्गीय असेल, माझा आदिवासी असेल किंवा माझा अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल किंवा बहुजन असेल, ह्या सगळ्या समाजाच्या करता त्यांनी काम केलेलं होतं. मित्रांनो, तुम्ही पण मला अनेक वर्ष अनेक पदं दिली, बँकेचं सात वर्ष चेअरमन केलं, वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही मला आमदार केलं, खासदार केलं, राज्यमंत्री, मंत्री, पाच वेळेला खास उपमुख्यमंत्री, बहुतेक विरोधी पक्षनेता, बहुतेक पदं ही मला तुम्ही त्या ठिकाणी मिळवून दिली. तुम्ही ताकद माझ्या पुणे जिल्ह्यातल्या जनतेने, पिंपरी चिंचवड पुणे शहरातल्या नागरिकांनी माझ्या पाठीशी उभी केली. मी कामाचा माणूस आहे, मला उगीच गप्पा मारायला आवडत नाही. एक गाव दोन तुकडे, कधी कधी मी सांगत असतो त्यावेळेस काहींना वाईट वाटतं, पण मित्रांनो व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. उगीच कुणाला तरी बरं वाटावं म्हणून वेळ मारून न्यायची, पण नंतर त्याची किंमत मोजावी लागते. उरळी कांचनकरांनो, एकंदरीतच ह्या परिसरामध्ये महात्मा गांधी असतील किंवा अनेक मान्यवर महापुरुषांचं वास्तव या उरळी कांचनला चालेल राहिलेलं आहे. परंतु आता उरळी कांचन हे चित्र बदलत असताना आज तुम्ही तुमच्या पुढं, महायुतीच्या उमेदवाराच्या पुढं जे उमेदवार आहेत त्यांना खरोखरीच खासदारकीमध्ये रस नाही, त्यांना अभिनेत्यामध्ये रस आहे. मी त्यांचं तोंडावर देखील मी सांगायला कमी करणार नाही. मित्रांनो, मी ज्यावेळेस ही राजकीय भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, आमच्या घरी मी बसलो होतो, सगळे होते, डॉक्टर कोल्हे होते, अशोक पवार होते, सगळ्यांनी अफिडेव्हिट करून दिली. माझ्या मला सेकंड केला भुजबळ साहेबांना सगळ्यांना की चांगला निर्णय चांगला निर्णय आपण हा घेतला पाहिजे. सगळेजण माझ्याबरोबर शपथविधीला आले. कोल्हे साहेबांनी देखील बाईट दिला. अशोक तर मला म्हणत होता, दादा सत्ता असल्याशिवाय काही खरं नाही, आणि सतत मला सांगणाऱ्यापैकी तो एक होता. पण ज्यावेळेस शपथ घेत असताना पहिली मी घेतली, दुसरी भुजबळ साहेबांनी घेतली, तिसरी का चौथी दिलीप वळसे पाटलाचं नाव आलं, तिथं गडी बिथरला. या बाजूला एक आमदार होता, ह्या बाजूला एक आमदार होता. तो म्हणला, ही शपथ दादांनी घ्यायला परवानगी द्यायला नको होती, मी आता दादांना सोडणार, मी तिथनं आता निघून जाणार, मी मला ह्यांना घेतलेलं अजिबात आवडलेलं नाही. आता बघा, ही काही एवढा मोठा नेता आहे का हो? दिलीपराव वळसे पाटलांना घेतलेलं मला आवडणार नाही. अरे काय तू, तुला निवडून आणण्याच्या करता मी जीवाचं रान केलं बेटा, आणि तू अशा पद्धतीच्या गप्पा मारतो. त्याच्यामध्ये आता काही पण इथं येऊन काहीतरी सांगितलं की मी पवार साहेबांचा निष्ठावंत आहे, साहेबांसाठी मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, अमकं तमकं. अरे कशाचं आलंय काय, सगळी तुझी अंडी पिल्लं मला माहिती आहे, काय तू गप्पा मारतो. उगीच मी आपला कुणाची भावकी आहे म्हणून नको त्याचं काही निंदा नालस्ती करायला. भावकी उन्हाच्या वाटेकरी असती मला माहिती आहे, पण म्हणलं कुठं आता ह्याच्या हे करता. मित्रांनो, काही खरं नाही. मागच्या वेळेस पण वेगळ्या काही प्रसंग उद्भवलेले होते आणि एकंदरीत आज साखर कारखान्याच्या एक तर स्वतःला नीट कारखाना चालवता येत नाही, नाचताही ना अंगणवाकडं, त्याच्यामध्ये आता कारखाना बंद पडला, दादांनी बंद पाडला. अरे दादाचा काय उद्योग आहे का कारखाने बंद पाडणं? उलट माझ्यासारख्यानी अनेक कारखाने, राहुल कुल्ला विचारा, त्यांचाही कारखाना अडचणीत होता, आम्ही सगळेजण बसलो आणि त्याच्यातनं एक एक त्यांनी उद्योगपती परदेश परराज्यातनं आणला, मिराणी का काहीतरी त्याचं नाव आहे, हा निराणी, आणि त्याला ते आता टायप केलेलं आहे. त्या देवेंद्रजी होते, मी होतो, राहुल होते आणि ते सगळेजण होते. आज तो कारखाना चाललाय, चाललाय की नाही? आता मी तर तसा भाग घेतलेला नसताना थेऊर कारखाना बंद पडला, तो कशामुळे बंद पडला काय? वडूला आणि तुळापूरला त्या बाबतीमध्ये करायचं, आणि मी त्याचा बराच प्रयत्न करून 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 आता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमचे बाकीचे सगळे महायुतीचे सन्माननीय सहकारी यांनी तिथं भूमिपूजन केलं. पण फार सुंदर प्लॅन केलेला आहे. तुम्हाला तो पाहिल्यानंतर तुम्ही पण म्हणाल की खरंच स्मारक केलं तर छत्रपतींच्या नावाला साजेसं संभाजीराजेंचं स्मारक झालं. पुढच्याही पिढीला शेकडो वर्ष त्यांचा इतिहास, हजारो वर्ष त्यांचा इतिहास समजला पाहिजे, अशा प्रकारची आम्हा लोकांची भूमिका. हे सगळं करत असताना ती भूमिका गाजली. आपल्या इथं काय होतं, आपल्या इथं लोकांनी एखादा चित्रपट बघितला, एखादी मालिका बघितली तर लोक त्या व्यक्तीला त्या मालिकेतनच बघावी लागतात, बघायला लागतात. मला आठवतंय तिथं रामायण महाभारत आलं आणि त्यावेळेस ती सीता, राम आणि लक्ष्मणाचं ज्यांनी काम केलं, लोक ते जातील तिथं पाया पडायचे. सीतामाई आली, राम आले आणि नंतर ते निवडणुकीला उभं राहिले, तिघही निवडून आले भरपूर मतांनी. म्हणजे एवढे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतात. त्याचा फायदा निश्चितपणे मागच्या वेळेस शिवाजीराव आढळरावांचं काम चांगलं असताना पण हा रावण पण निवडून आला होता. आणि हे कोण सांगतोय? मंगलदास बांधल सांगतोय. म्हणजे लक्षात ठेवले बारकाईनं. तर मित्रांनो, नाही पण त्याचा खरंच अभ्यास आहे. तुम्ही मगाशी बघितले वेगवेगळे अभंग, अमुक तमुक, हे आपल्या म्हणजे माझ्या तर डोक्यावरून जातं. म्हणतो कुठलं याचा पहिलवान गडी कसं ह्याच्या डोक्यात एवढं राहतं म्हणजे. हा गोविंदा विरुद्ध राम नाईक. राम नाईक इतके एकतर्फी निवडून येणारी व्यक्ती, तो मतदारसंघ शंभर टक्के भाजपचा, शंभर टक्के. काँग्रेसने डोकं चालवलं, कोण इथं करावं कोण इथं करावं, त्यांनी काढलं गोविंदाला. बरं, गोविंदाचा त्यावेळेस चित्रपट हे गाजलेले, लोक गोविंदाला बघितल्यानंतर हे शेकाळायचे, हे शिट्ट्या मारायचे, हे गोविंदा गोविंदा. आणि गोविंदा पण का त्याच्यात ते पण निवडून आले. आणि मला एकदा आठवत आहे, अमिताभ बच्चनला बहुगुणाच्या विरोधात उभं केलं होतं. हेमवती नंदन बहुगुण फार मोठी व्यक्ती होती उत्तर प्रदेशची, पण त्यावेळेस काँग्रेसला त्यांचा पराभव करायचा होता आणि त्यांनी अमिताभनी पाच वर्ष पूर्ण केली नाहीत, नंतर राजीनामा मध्येच दिला आणि ते निघून गेले. सांगायचं तात्पर्य, हे लोक आहे ना, हे सेलिब्रिटी असतात, त्यांना लोकांच्या बाकीच्या प्रश्नाशी फार घेणं देणं पडलेलं नसतं. मला नंतर निवडून आणल्यानंतर आम्ही सगळ्यांनी आणलं निवडून, तुम्ही मतदान केलं, तुम्ही आशीर्वाद दिले, शेवटी सर्वस्व तुमच्या हातात आहे, तुम्ही मतदार राजा आहात. पण हे सगळं होत असताना तिथं काय झालं, ते मला एक वर्ष दोन वर्षांनी म्हणाले. त्याच्यानंतर अनेकांनी अनेक निवडणुका इथं यायचं, मला निवडून द्या, मी थेऊर सहकारी साखर कारखाना चालू करून दाखवेल, असं कितीतरी निवडणुकीत कितीतरी लोकांनी सांगितलं, पण कुणाच्या वडिलांना देखील तो कारखाना चालवता आला नाही. मित्रांनो, ही आपली एकंदरीत परिस्थिती. परंतु मधल्या काळामध्ये सुभाष जगताप, आमचे मोरेश्वर काळे आणि नवनिर्वाचित संचालक बोर्ड आलं, बाकीचे पण सहकारी होते. मला केव्हाही कुठल्याही शेतकऱ्याच्या एखाद्या कामाला, एखाद्या संस्थेला मदत करणं हा माझा मनुष्य स्वभाव आहे. मी लगेच दोन चार फोन लावले, साखर आयुक्ताला लावला, साखर व्ही एस आयला लावला, एम एस सी बँकेच्या चेअरमनला लावला, फाट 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 फोन लावून की आता जरी आचारसंहिता असली तरी तुम्ही तुमचं ती पाहणी करा. आम्ही ह्याच्यातनं मोकळं झालो की आम्हाला सगळ्यांना त्याच्यात लक्ष घालायचं आहे. एक इथल्या हवेली तालुक्याचं ते वैभव आहे आणि हवेली तालुक्याचं वैभव आमच्या वडीलधाऱ्यांनी उभं केलेले, आमच्या अतिशय महत्वाच्या लोकांनी, म्हणजे ते मणिभाई देसाई असतील, अण्णासाहेब मगर असतील, दत्तोबा अण्णा कांचन असतील, अशा अनेकांनी त्याला उभं करण्याचा प्रयत्न, इव्हन शिवाजीराव घुले पट असतील, अशा अनेकांची नावं घेता येतील. त्यांनी सगळ्यांनी आपण परिणत चालवला, परंतु नंतर काही अडचणी आल्या. ठीक आहे, अडचणी येतात, कधी काही दुष्काळ पडतो, कधी ऊस कमी पडतो, कधी मॅनेजमेंटच्या काही चुका होतात आणि संस्था अडचणीत येतात. परंतु मी माझ्याही भागातल्या <clears throat> Someshwar सहकारी साखर कारखाना अडचणीत आल्यानंतर मी तो ताब्यात घेतला ब्याण्णव साली. मला सगळ्यांनी सांगितलं, माझ्या वरिष्ठांनी सांगितलं, तू कशाला ताब्यात घेतलं, हे नाही चालवता येणार, हे फार डबडं झालेलं आहे. म्हटलं नाही, चालवायचं. आणि चालवला. आता MAHARASHTRA त पहिल्या पाच कारखान्यात तो आहे. तीन हजार तीनशे पन्नास रुपये भाव दिलाय. एफ आर पी तर दिलीच, आणि काहीतरी काल परवा पुन्हा शंभर रुपयाचा हप्ता दिला आणि अजून पुढं दिवाळीला पण देणार आहे. कारखाना चालवायचा तर एकदम खणखणीत नाणं चाललं पाहिजे. आता ह्याही बाबतीमध्ये सुदैवाने मी अर्थमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे आमच्या महायुतीतले घटक आहेत, प्रमुख आहेत. त्यांना एखादी गोष्ट सांगितलं तर तेही सकारात्मक असतात. त्याच्यामध्ये अर्थमंत्र्याची जबाबदारी महत्वाची असते, कारण गॅरंटी द्यायची असते. सहकार खातं आपल्याकडेच आहे, दिलीप वळसे पाटलांच्याकडं, म्हणजे राष्ट्रवादीकडेच आहे. मी दिलीपरावांना किंवा मी पण सहकार अनेक वर्ष संस्था चालवलेला आहे, त्या सगळ्यांना घेऊन, आणि एनसीडीसी ते आहे अमित शहा त्याचे प्रमुख, त्यांच्याकडे सहकार खाता आहे एनसीडीसी, तो त्या विभाग त्यांच्याकडे. मी ते आहे अमित शहा त्याचे प्रमुख, त्यांच्याकडे सहकार खाता आहे एनसीडीसी, तो त्या विभाग त्यांच्याकडे. मी त्यांनाही सांगू शकतो, तुम्ही बघितलंय आता आम्ही ही भूमिका घेतल्यावर आमची पण मोठ्या मोठ्या लोकांच्या ओळखी झाल्या, मोदी साहेबांच्या झाल्या, गप्पा मारत बसलो होतो की नाही परवा, अमितभाईंच्या झाल्या, अदानीच्या झाल्या, अंबानीच्या झाल्या. मित्रांनो, आपण जर त्या क्षेत्रामध्ये उतरलो तर आपोआप ओळखी होतात. संबंध कसे डेव्हलप करायचे ते आपल्या हातामध्ये असतं. आणि त्या प्रकारे तुम्ही अनेक वर्ष मला साथ दिलेली असल्यामुळं आणि त्या पद्धतीनं मी पुढे जातोय आणि ह्यामुळं ह्या सगळ्या ओळखी आहेत. ह्या सगळ्याचा फायदा आपल्याला आपला थेऊर कारखाना सुरू करण्याच्या करता होऊ शकतो. फक्त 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 संचालक बोर्डाने स्वतःचे डबे घेऊन तिथं खायचे.
त्या हा बरोबर आहे, त्याला इलाज नाही. तुम्ही उभा राहिला, निवडून आला ना, स्वतःचे डबे आणायचे, तिथं खायचे आणि तिथं आम्ही सांगू तशी कामं करायची. हे टेंडर यालाच दिलं पाहिजे, ही नाकारलं पाहिजे, कुणाचं ऐकणार नाही. त्याच्यामध्ये जो लोएस्ट आणि चांगला कंपनी असेल, चांगले त्याच पद्धतीनं ते होईल. त्याच्यातल्या बहुतेकांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला त्यांना बरोबर घेऊन जाणं काही अवघड नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, त्याच्यातून तुम्हालाही विश्वासामध्ये घेऊन त्या संदर्भात एक करावं लागेल. ऊसाचं क्षेत्र पण वाढलं पाहिजे, परंतु आपला शेतकरी बहादर आहे. उद्याच्याला त्याला एकदा भाव मिळायला लागला आणि त्याचा ऊस वेळेत जायला लागला आणि त्याला समाधान मिळालं तर तो ऊस लावायला मागं पुढं बघत नाही. हा माझ्या शेतकऱ्याचा, हा माझ्या बळीराजाचा मला आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही त्याबद्दल काही काळजी करू नका. आपण त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पुढे जाऊ, हे ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देऊ इच्छितो. मित्रांनो, दुसरं.
नमस्कार, मी अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील.
महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे चिरंजीव अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील त्यांनी त्यांच्या डायनालॉग कंपनीवर व त्यांचे वडील शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर केलेल्या खोट्या आरोपांचे खंडन केले आहे.
आपल्यापैकी बरेच जण मला ओळखत असतील, मी पण आपल्यापैकी बरेच जणांना ओळखतो आणि काही जणांना मी ओळखत नाही. खरं तर आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल.
याबाबतचा एक व्हिडिओ त्यांनी प्रसारित केला आहे.
नमस्कार, मी अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील. खरं काय आहे हे सांगण्याचा हा प्रयत्न. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस प्रश्न आपल्या वडिलांवरती येतो, त्यांच्या नैतिकतेवरती आणि प्रामाणिकतेवरती येतो, त्यावेळेस प्रश्न आपल्या बापाचा असतो आणि त्यावेळेस एक मुलगा हा शांत नाही राहू शकत. माझ्या वडिलांच्या समोरचे प्रतिस्पर्धी उमेदवार यांनी काल परवा एक माहिती प्रसिद्ध केली की दादांनी त्यांच्या लोकसभेच्या कार्यकालामध्ये जे काही प्रश्न विचारले ते सगळ्यात जास्त प्रश्न त्यांनी डिफेन्स किंवा डिफेन्स प्रोक्युरमेंट या संदर्भामध्ये विचारलेले आहे. डिफेन्स हे क्षेत्र काय आहे, आमची कंपनी डायलॉग ह्या क्षेत्रामध्ये नक्की काय काम करते, या क्षेत्राची आपल्या भारत देशासाठी काय गरज आहे, हे सगळं मी नंतर सांगेन. पण सुरुवात मी करीन दादांनी लोकसभेमध्ये मांडलेल्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये. दादांनी लोकसभेमध्ये ते फक्त त्यांच्या दोन टर्ममध्ये एकवीसशे पंच्याऐंशी प्रश्न विचारलेले आहेत. ह्या एकवीसशे पंच्याऐंशी प्रश्नांपैकी डिफेन्स या मुद्द्यावरती विचारलेल्या प्रश्नांची संख्या आहे सदुसष्ट, म्हणजे फक्त आणि फक्त तीन टक्के. ह्याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छितो की साहेबांनी बाकी प्रश्न हे कुठल्या संदर्भामधले विचारलेले आहेत आणि ही आकडेवारी जी मी आपल्यासमोर मांडतो आहे ही पब्लिकली संसदेच्या वेबसाईटवरून काढलेली माहिती आहे. सगळ्यात जास्त जे प्रश्न विचारले असतील ते आहे हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर एकशे ब्याऐंशी, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ह्या मुद्द्यांवरती एकशे एक्कावन्न प्रश्न, रेल्वेज एकशे पंचेचाळीस प्रश्न. ज्यावेळेस लोक विचारतात.
शिवप्रताप गरुडझेप चित्रपटाच्या माध्यमातून डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खोटा इतिहास सांगितल्याचा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्यानंतर शिरूरच्या जाहीर सभेत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अजित पवारांना खडे बोल सुनावले. अजितदादा, तुम्ही इतिहासाचा अभ्यास केला नसेल म्हणूनच तुम्ही आरोप करताय, पण पुरोगामी विचार हा कायम व्यवस्थेला प्रश्न विचारत आलाय. तुम्ही जो आरोप केला त्यामुळे शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार गमावला आहे, अशा शब्दात डॉक्टर कोल्हे यांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रचार दौऱ्यास खेड तालुक्यात आज बुधवारी असा मोठा प्रतिसाद मिळाला. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या गावात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे जोरदार स्वागत झाले.
पेंडिंग आहेत आणि येत्या या इलेक्शन झाल्यानंतर त्यांची जी काही उर्वरित कामं असतील.
त्यानंतर रावसाहेब दौंडकर, धैर्यशील पानसरे, मनीषाताई.
खेड तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील गावोगावी डॉक्टर अमोल कोल्हे यांचे उत्स्फूर्त स्वागत गावकरी मंडळींनी केले. यंदाच्या निवडणुकीत सोशल माध्यमातून अनेक मतदार आपले विचार मांडत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रेमापोटी, माझ्यावरच्या प्रेमापोटी हे जे उत्स्फूर्त तुम्ही स्वागत केलंय त्याबद्दल मनापासून तुमचा आभार मानतो.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.